नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर शिवणकाम क्लासचा आपला आजचा हा चौथा दिवस आहे. नक्कीच पहिले तीन दिवसाचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असेल तर चौथ्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की बॉडीवरती मेजरमेंट कसं घ्यायचं याबद्दल आपण पाहणार आहोत. तर पहिल्या दिवशी जे आहे ते शिवणकामाचं थोडं जे काही बेसिक माहिती आहे तीच मी तुम्हाला सांगितली होती. दुसऱ्या दिवशी आपण शिलाई मशीनबद्दल थोडंसं पाहिलं होतं, बेसिक जे काही तुम्हाला शिवणकामासाठी उपयोगी पडणार आहे त्याच गोष्टी पाहिल्या होत्या. तिसऱ्या दिवशी नंतर ब्लाऊजवरून जर मेजरमेंट कसं घ्यायचं ते तुम्हाला माहीत नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तिथे डिटेलमध्ये सर्व गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही कोणताही व्हिडिओ स्किप केला तर पुढे जाऊन जरी मी काहीही शिकवलं तरी तुमच्या प्रॉपर जे काय आहे ते लक्षात येणार नाही. त्यासाठी आधीचे तीन जे व्हिडिओ आहेत ते पहा, जेणेकरून की ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स असतील, ट्रिक्स असतील त्या तुमच्या लक्षात येतील आणि हा जो क्लास आहे तो करायला तुम्हाला सोपा जाईल. तर चला, आजचा आपला चौथा दिवस आहे. बॉडीवरून मेजरमेंट कसं घ्यायचं त्यासाठीच हा जो काही मेजरिंग टेप वगैरे आहे तो मी सोबतच घेऊन उभी राहिले. कारण की काय होतं ना, ज्यावेळेस आपल्यासमोर सर्व गोष्टी अवेलेबल असतात त्यावेळेस आपल्याला पुढचं जे काही काम आहे ते करायला सोपं पण जातं. आता माझ्यासमोर जे आहे ना कोणी असं मेजरमेंट घेण्यासाठी नाही, त्यामुळे मला फक्त माझ्या बॉडीवरती जे काही मेजरमेंट आहे तेच तुम्हाला दाखवता येईल. कारण की संक्रांतीचा खूप जास्त लोड असल्यामुळे स्टिचिंगचा जो काय आपला क्लास आहे त्यालासुद्धा मी सुट्टी दिलेली आहे. कारण की मग माझं स्टिचिंगचं काम आवडत जे काय आहे ते आवरत नाही आणि मग तसंच काम पाठीमागे राहिलं संक्रांतसुद्धा होऊन जाईल आणि काम वेळेवरती नाही भेटलं की कस्टमरसुद्धा नाराज होतात. त्यामुळे सुट्टी दिली, त्यामुळे समोर असं कोणी नाही आहे. जर पुढे मला जर काही पॉसिबल झालं तर समोर कोणीतरी उभं करून त्यांचं बॉडीवरती मेजरमेंट मी तुम्हाला घेऊन दाखवेल. पण आता आपल्या चौथ्या दिवसासाठी तुम्हाला स्वतःचं मेजरमेंटसुद्धा घेता येईल आणि जो कोणी कस्टमर असेल त्याचं मेजरमेंटसुद्धा घेण्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेचं आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. तर चला, एकही दिवस स्किप करायचं नाही म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवते. तसं तर कोणाला जर व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटलं तर ते सुद्धा कम्फर्टेबल पाहिजे, कारण की बॉडीवरती मेजरमेंट घ्यायचं की बऱ्याच कस्टमर जे आहेत ते कम्फर्टेबल नसतात. त्यासाठी आज जे काय आहे मी तुम्हाला माझ्या स्वतःवरती जे काही मेजरमेंट असतील ते घेऊन दाखवते, म्हणजे तुम्हाला घ्यायलासुद्धा सोपं जाईल. आता सुरुवातीला बॉडीवरती मेजरमेंट घेण्याचे फायदे काय असतात ते मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस तुम्ही बॉडीवरती मेजरमेंट घेता त्यावेळेस कस्टमर तुमच्या समोर उभा असतो. इतर वेळी काय होतं, कधी कधी कस्टमर काय करतो, कोणाच्या तरी हातून ब्लाऊज पाठवून देतं, मग आपण समोर समोर जर कस्टमरला पाहिलेलं नसेल तर खूप जास्त कधी कधी गफलत होते. काय होतं, जर कस्टमरच्या ब्लाऊजची उंची जर कमी असेल आणि कस्टमर हाईटने जास्त असेल तर त्यांना ते उंचीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. मग आपण त्यांना सजेस्ट करू शकतो की जर तुम्ही उंची वाढवली तर प्रॉपर जो काही ब्लाऊज आहे तो सुद्धा छान बसेल आणि दिसायलाही अट्रॅक्टिव्ह दिसेल. म्हणजे अशा ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असेल, मग बाकीचं चेस्टचं वगैरे सुद्धा अंदाज तुम्हाला येऊन जातो. तर ह्या सर्व बेसिक गोष्टी असतात. बऱ्याच वेळा काय होतं की ब्लाऊजवरती माप परफेक्ट बसण्यापेक्षा बॉडीवरचं मेजरमेंटसुद्धा एकदम परफेक्ट बसतं, कारण की समोर आपण त्या कस्टमरला उभं करून मेजरमेंट घेतलेलं असतं. मग त्यांच्या आवडीनुसार आपल्याला स्लीवची लांबीसुद्धा घेता येते, त्यांच्या आवडीनुसार उंची, शोल्डर पट्टी ह्या सर्वच गोष्टी आपल्याला घेता येतात. कमरेचं मापसुद्धा परफेक्ट भेट भेटतं. कधी कधी काय होतं, बायका कमरेमध्ये एकदमच बाय ब्लाऊज जो आहे तो लूज ठेवतात, मग कमरेमध्ये जर लूज असेल तर ऑटोमॅटिकली मागची उंची जी आहे ती उचलली जाते आणि ब्लाऊज दिसायला छान दिसत नाही.
तर हे सर्व जे काही फायदे तोटे आहेत ते बॉडीवरती मेजरमेंट घेण्याचे आहे. तर चला जास्त न बोलता मी व्हिडिओला सुरुवात करते आणि बॉडीवरती मेजरमेंट कसं घ्यायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला जे आहे कस्टमरला तुम्हाला एकदम स्ट्रेट उभं करायचं आहे. जरी कस्टमर असा बाक काढून वगैरे उभे असतील तर त्यांना सुरुवातीला सांगा की स्ट्रेट उभं राहा, कारण की मणक्यामध्ये जर कस्टमर असं वाकल्यासारखं उभं राहिलं तर उंचीमध्ये डिफरन्स येतो. त्यामुळे कस्टमरला स्ट्रेट उभं राहायला सांगा आणि जे काही कस्टमर उभा आहे त्यांनी स्ट्रेट पाहायला सांगा. कुठेही असं समजा पाठीमागे आपण जर उंची घेत असतो तर कस्टमर मागे वळून पाहतं कधी कधी, त्यामुळे काय होतं बरेच प्रॉब्लेम येतात आपल्याला. त्यामुळे कस्टमरला समोर पाहायला सांगा आणि बोटाच्या मदतीने जी काही उंची असेल ती त्यांना खुणेने दाखवायची आहे. आता मला पाठीमागून तर उंची काही घेता येणार नाही, पण कस्टमरची उंची घेताना तुम्ही नेहमीच पाठीमागच्या बाजूनेच घ्यायची आहे. जी काही तुमची शोल्डरची पट्टी असेल तिथपासून उंची घ्यायला पाठीमागून सुरुवात करायची. आता इथे माझ्या मदतीने नाही, त्यामुळे मी आता समोरून तुम्हाला उंची घेऊन दाखवते. अशा पद्धतीने जे आहे ना कस्टमर एकदम स्ट्रेट उभं राहिल्यानंतर हा जो मेजरिंग टेप आहे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, ही जी व्हाईट बाजू आहे ज्यावरती वन टू थ्री असे मार्किंग दिसत आहेत त्या बाजूनेच आपल्याला उंची घ्यायला सुरुवात करायची. जर कस्टमर असं उभं असेल तर त्यांना असं बॅक साईडने उभे करून नंतर पाठीमागून उंची घ्यायला तुम्ही स्टार्ट करायचे. आता इथे कोणी नसल्यामुळे मी तुम्हाला दाखवते, जे काही शोल्डर पट्टीचा माझा हा पॉईंट आहे तिथपासून जे काही आहे मी उंची घ्यायला सुरुवात केली आहे. म्हणजेच कस्टमरला तुम्हाला असं बोटाच्या मदतीने दाखवायचं की इथपर्यंत तेरा येते किंवा इथपर्यंत चौदा येते किंवा इथपर्यंत साडेबारा येते, असं कस्टमरला बोलून दाखवा. म्हणजे कस्टमरच्या सुद्धा बोट लावल्यामुळे लक्षात येतं की नेमकी उंची कुठपर्यंत येणार आहे आणि मग त्यांना एक अंदाज येऊन जातो. जरी कस्टमरच्या लक्षात नाही आलं तरी तुम्ही सुद्धा आता रोज ब्लाऊज शिवता, त्यामुळे तुमच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे. हाईटने जर जास्त असतील तर साडेबाराच्या पुढेच उंची घ्यायची आहे. जर हाईटने कमी असेल म्हणजे माझ्यासारखे जर कस्टमर असतील तर तेरा साडेतेरा घेतली तरी चालेल किंवा चौदाचे ब्लाऊजसुद्धा परफेक्ट बसतात. हाईटनुसार कस्टमरला ब्लाऊजची उंचीसुद्धा वाढवायला सांगा, म्हणजे पाठीमागचा जो गळा असतो तो डीप घेतला तरी चांगलं दिसतं. थोडक्यात हे लॉजिक आहे. आणि ज्यावेळेस कस्टमरची उंची कमी असते त्यावेळेस कमी उंचीचे ब्लाऊज घातले तरी चांगले दिसतात. उगाच मग ते जास्त उंची जर घेतली तर परकर पोलकावरती जसा ब्लाऊज असतो त्याप्रमाणे ते दिसतं. त्यामुळे बेसिकली जर कस्टमरच्या लक्षात नाही आलं तर तुम्ही त्यांना सजेस्ट करायचं आहे किंवा त्यांना थोडंसं गाईड करायचं आहे. तर पहा इथे शोल्डर पट्टीपाशी मी पॉईंट ठेवल्यानंतर मी कस्टमरला खुणाच्या मदतीने सांगणार आहे की इथपर्यंत तेरा, इथपर्यंत चौदा. मग कस्टमर ज्यावेळेस म्हणेल की तेरा ठीक आहे त्यावेळेस तुम्ही तेराची उंची घेऊन टाकायची. उंची झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं असतं चेस्टचं मेजरमेंट. जी काही एक नंबर चेस्ट असते ती आपण इथून घेतो आणि दोन नंबर आपली जी मेन चेस्ट आहे तिचं मेजरमेंट आपण इथून घेतो. जर कस्टमर जसं तुम्ही सरळ उभं केलं होतं त्याच पद्धतीने त्यांना सरळ उभं करायचं आहे. जर तुम्ही पाठीमागच्या बाजूने उंची घेत असेल किंवा ते वळून जरी पाठीमागे पाहत असेल तरी सुद्धा त्यांना समोर पाहायला सांगा, म्हणजे तुम्हाला तुमचे पॉईंट ॲक्च्युली घेता येतात. खूप वेळा काय होतं कस्टमरच खूप जास्त कन्फ्यूज असतं की नेमकं बॉडीवरती मेजरमेंट कसं द्यायचं आणि त्यांच्यासुद्धा लक्षात येत नाही. त्यावेळेस तुम्हीच तुमच्या मदतीने घ्यायचं आहे, त्यांना जास्त इरिटेट करू नका, कारण की बऱ्याच वेळा खूप लेडीज अनकम्फर्टेबलसुद्धा होतात आणि इरिटेटसुद्धा होतात जर आपण सारखं सारखं त्यांना त्याच गोष्टी विचारल्या तर. तर चला आता चेस्टचं एक नंबरचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवते. ज्यावेळेस तुम्ही चेस्टचं मेजरमेंट घेता त्यावेळेस सुद्धा एक वन टू थ्री ज्या बाजूने असेल त्या बाजूनेच तुम्ही चेस्टचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर पहा या पद्धतीने जे आहे टेप तुम्हाला इथे लावायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल. पाठीमागून जो टेप आहे तो सुद्धा वरच्या बाजूने एकदम सरळ गेला पाहिजे, कुठेही खाली वगैरे सरकायला नको. त्यामुळे काय होतं, खाली जर टेप सरकला तर छातीचं मेजरमेंट जे आहे ते एकदमच वरती येतं, त्यामुळे असं थोडंसं सरकून जे आहे ते बॉडीचं मेजरमेंट घ्यायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही मेजरमेंट घेता त्यावेळेस एक फिंगर जे आहे ते असं टेपच्या मध्ये ठेवायचं आहे तुम्हाला, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि थोडंसं लूजच ठेवायचा कस्टमरचा ब्लाऊज. एकदम फिट केल्यानंतर काय होतं, कस्टमरने जर ब्लाऊज पहिल्यांदा घातला आणि एकदमच टाईट वाटला तर तिथेच आपलं इम्प्रेशन जे आहे ते डाऊन होतं. त्यामुळे कधी मेजरमेंट घेताना एक फिंगर जे आहे ते बाहेरच्या बाजूने आणि एक फिंगर जे आहे, आता इथे तुम्ही पाहू शकता अंगठा जो आहे तो मी आतल्या बाजूने ठेवला आहे आणि हे जे मिडल फिंगर आहे ते मी बाहेरच्या बाजूने ठेवले, म्हणजेच क कस्टमरला सुद्धा कम्फर्टेबल वाटेल. आणि त्यांना विचारायचं आहे की ब्लाऊजचं फिटिंग जे आहे ते एकदमच प्रॉपर करू किंवा लूज ठेवू किंवा टाईट करू, असं त्यांना त्यांच्या आवडीनुसार विचारा. बऱ्याच बायकांना काय होतं की एकदम टाईट ब्लाऊज घालायला आवडत नाही, एकदम कम्फर्टेबल शिवा असं त्यांचं मत असतं. त्यावेळेस थोडंसं एक दोन रेषांनी काय होईना त्यांचं मेजरमेंट जास्तीचं घ्यायचं, कारण की शिवण्यामध्ये सुद्धा आपल्याला कमी जास्त होत राहतं. तर पहा, एक नंबर छातीचं जे मेजरमेंट आहे ते अशा पद्धतीने घ्यायचे. पाठीमागून सुद्धा मी तुम्हाला दाखवते, टेप जो आहे तो एकदम वरती खाली सरकला गेला नाही पाहिजे. एक नंबर झाल्यानंतर लगेचच तुम्हाला खाली येऊन जी काही आपली मेन चेस्ट आहे त्याचं मेजरमेंट सुद्धा लगेच घेऊन टाकायचं आहे. प्रत्येक वेळेस एक नंबरचं चेस्ट घ्यायचं, लगेच नोटबुकमध्ये लिहायचं, दोन नंबरचं घ्यायचं, लगेच नोटबुकमध्ये लिहायचं, असं करू नका. ज्यावेळेस तुम्ही छातीचं मेजरमेंट घ्यायला जाता त्यावेळेस एक नंबर छाती, दोन नंबर छाती आणि कमरेचं लगेचच माप घेऊन टाकायचं. तिन्ही मापं लक्षात ठेवायचे आणि त्यानंतर लगेच नोटबुकमध्ये लिहून काढायचं. आपण काय होतो, कस्टमरसोबत गप्पा मारायला गुंततो, त्यामुळे आपलं मेजरमेंटसुद्धा विसरून जातं. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही मेजरमेंट घेता त्यावेळेस तेच काम करा, इतर जरी ते काही बोलत असले तर हूं हा करू शकता. तर पहा, एक नंबर छातीचं माप झाल्यानंतर त्याच पद्धतीने एक बोट आतल्या बाजूने आणि एक बोट बाहेरच्या बाजूने ठेवून मी दोन नंबर छातीचं सुद्धा मेजरमेंट घेतलेलं आहे. आणि कस्टमरला सुद्धा एक नंबर एकदम सरळ उभं राहायला सांगायचं आहे, जसं की मी आता उभी राहिलेली आणि पाठीमागचा टेपसुद्धा एकदम व्यवस्थित आहे का नाही तो पाहायचा आहे, नाहीतर असं सरकून जे आहे तुम्ही टेप एकदम व्यवस्थित करून घ्या. दोन नंबर छातीचं मेजरमेंट झाल्यानंतर लगेचच आपल्याला कमरेचं मेजरमेंट घ्यायचं आहे. पहा, मी अजिबात सुद्धा टेप हलवला नाही, एक नंबरवरून दोन नंबर आले, दोन नंबरवरून तीन नंबरवरती आले. तर इथं जे आहे या पद्धतीनेच एक बोट आतमध्ये ठेवून जे काय आहे कमरेचं माप तुम्हाला घ्यायचं आहे. जिथपर्यंत तुमची उंची पोहोचलेली आहे, म्हणजे समजा जर तेराची उंची असेल तर तेराची उंची जी आहे इथपर्यंत जर आली तर कंबरसुद्धा ऑब्व्हियसली आपली इथपर्यंतच येणार आहे. त्यामुळे जिथपर्यंत उंची घेतली तिथपर्यंत जे काय आहे कमरेचं मापसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. तर या पद्धतीने कमरेचं मापसुद्धा तुम्हाला लगेचच भेटेल. कमरेचं माप एकदम परफेक्ट करत जा, कारण की काय होतं कमरेमध्ये लूज सोडला ना ब्लाऊज पाठीमागून उचलतो आणि उंचीमध्ये प्रॉब्लेम येतो. ब्लाऊज पाठीमागून उचकले की चांगलं वाटत नाही, त्यासाठी कमरेचं माप जे आहे ते परफेक्ट घ्या. फक्त एक बोट आतमध्ये ठेवायचे आणि त्यानंतर एक बोट बाहेरच्या मदतीने, ज्याने की आपण टेप पकडू शकतो. तर थोडक्यात उंची, एक नंबर छाती, दोन नंबर छाती आणि कमरेचं माप तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण बाहीचं मेजरमेंट घेऊयात. ज्यावेळेस तुम्ही बाहीचं मेजरमेंट घेता आणि कस्टमरने जर ब्लाऊज घातलेला असेल तर जो काही ब्लाऊज असेल तुम्ही लक्ष ठेवायचं आहे की ब्लाऊज खालच्या बाजूला उतरलेला नाही किंवा जास्त आतमध्ये नाही, एकदम असा परफेक्ट ज्यावेळेस शोल्डर किंवा गळा वगैरे दिसतो त्यावेळेस लक्ष ठेवायचं. आणि जो काही त्यांचा बाही जोडलेला पॉईंट असतो, म्हणजे जिथपासून बाहीचा सेंटर पॉईंट आहे तिथपासून बाही घ्यायला सुरुवात करायची.
ज्यावेळेस बाहीचं मेजरमेंट घेतात त्यावेळेस कस्टमरचा हात जो आहे तो असा एकदम सरळ असला पाहिजे. काही कस्टमर काय करतात, असा हात ठेवतात, मग काय होतं इथं जे काय आहे हात आपला जो मडलेला असतो त्यामुळे बाहीचं अंतरसुद्धा कमी येतं, त्यामुळे हात जो आहे तो त्यांना स्ट्रेट करायला सांगायचा आणि त्यानंतर मग इथपासून जे काय आहे तुम्ही सेंटर पॉईंटपासून असा टेप लावून त्यांना विचारायचे. लांब बाही जर असेल तर त्यांना कुठपर्यंत आवडेल, त्यांच्या आवडीनुसार बाहीची लांबी तुम्ही घ्यायची आहे. दंडघेर जो काही येईल तो आपण घेऊ शकतो. बाई ज्यावेळेस मेजरमेंट लावतात त्यावेळेस सुद्धा बोटाच्या मदतीने त्यांना विचारायचं की साडेतीन घेऊ किंवा चार घेऊ किंवा पाच घेऊ किंवा लांब असेल तर नऊ घेऊ का साडेनऊ घेऊ. बोट लावल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं, कारण की कस्टमर सरळच्या बाजूला पाहत असतं आणि आपण जे आहे ते मेजरमेंट घेत असतो, त्यामुळे बोटाच्या मदतीनेच त्यांना खुणवायचं आहे की इथपर्यंत चार येते, इथपर्यंत साडेचार येते. आणि जर ते कन्फ्यूज असतील तर आपण ऑब्व्हियसली त्यांना म्हणजे सांगा चारची, तुमच्याकडे जर एखादा ब्लाऊज शिवलेला असेल तर त्याची दाखवा त्यांना की चारची एवढी येते, साडेतीनची एवढी येते किंवा तीनची बाई एवढी येते, मग त्यांच्या लक्षात येऊन जाईल. थोडक्यात आता बाहीची लांबी कशी घ्यायची तुमच्या लक्षात आलं असेल, जिथे बाहीचा सेंटर पॉईंट आहे तिथपासून बाहीची लांबी घ्यायला सुरुवात करायची आहे. आता जिथपर्यंत तुम्ही बाहीची लांबी घेतली तिथपासूनच जो काय आहे तो बाहीचा दंडघेर सुद्धा घ्यायचा आहे. काही बायकांना जे आहे ना एकदम असे मेगा स्लीव्ज वगैरे असतात त्यावेळेस त्यांना लूज फिटिंग आवडतं, काहींना एकदम परफेक्ट अशी बाहीचा जो काही दंडघेर आहे तो पाहिजे असतो. मग त्यांच्या आवडीनुसार विचारा किंवा लूज पाहिजे असेल, कम्फर्टेबल पाहिजे असेल किंवा एकदम फिटिंगमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जो काही दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर घेताना बोट वगैरे मध्ये ठेवू नका, जेवढं असेल तेवढाच दंडघेर प्रॉपर घ्या. आता पहा चारही बोटं बाजूला आहेत, फक्त टेपवरतीच मी बोट ठेवले, इथे काही लूजिंग द्यायची वगैरे गरज पडत नाही, कारण की आपण थोडंसं लूजच ठेवतो बाईमध्ये, कारण की कस्टमरला सुद्धा कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. एकदम जर दंडघेर टाईट झाला किंवा मुंड्यामध्ये जरी टाईट झालं तरी ते ब्लाऊज कम्फर्टेबली बसत नाही, त्यामुळे दंडघेर प्रॉपर घ्या. आता हे जे काय आहे ते आखूड बाईचा दंडघेर झाला, समजा चारची बाई असेल आणि लांब बाईचं जर असेल तर त्याच पद्धतीने जे काय आहे ते खाली टेप आणून तुम्हाला इथे दंडघेरसुद्धा मोजायचा आहे. दंडघेर आणि बाही झाल्यानंतर त्यांचा जो काही पुढचा गळा असेल त्याचं मेजरमेंट तुम्हाला घ्यायचा आहे. पुढच्या गळ्याचं मेजरमेंट घेताना सुद्धा जो काही शोल्डर शोल्डर पॉईंटचा पॉईंट असतो तिथपासूनच त्यांना असा टेप अजिबात तिरका करायचा नाही, सरळ टेपनेच त्यांना विचारायचं की इथपर्यंत सहा येते किंवा इथपासून साडेसहा येते, मग तुम्हाला किती घेऊ. जास्त कस्टमरला इरिटेट करू नका, नाहीतर कस्टमर तिथेच इरिटेट होऊन मग माप द्यायला सुद्धा खूप कानाकूस करतं. त्यामुळे पटपट मेजरमेंट घ्यायचा प्रयत्न करायचा. अगदी दोन मिनिटामध्ये मेजरमेंट घेऊन होतात, जास्त काहीच वेळ लागत नाही. पाहिजे ते पॉईंटवरती ठेवल्यानंतर मी कस्टमरला विचारलं की सहापर्यंत इथपर्यंत येतो, तर कस्टमर हो बोलल्यानंतर लगेच आपण आपल्या नोटबुकमध्ये लिहून काढायचं. पुढचा गळा झाला किंवा मागचा गळा झाला तो त्याच्या कस्टमरच्या आवडीनुसारच घ्यायचा. आता कस्टमर माझा सहामध्ये कम्फर्टेबल आहे तर मी सहाचा गळा घेऊन टाकते. सांगितल्याप्रमाणे तिरका किंवा कसलाही टेप काढायचा नाही, एकदम सरळ टेप पकडायचा आणि त्यानंतर मग पुढच्या गळ्याचा बोटाच्या मदतीने त्यांना दाखवायचा आहे. सेम पद्धतीने पाठीमागचा गळासुद्धा त्यांना दाखवायचा आहे. कधी कधी काय होतं पाठीमागच्या गळ्याचा कस्टमरला अंदाज येत नाही, बऱ्याच बायका असतात कधीतरी साडी वेअर करतात, मग त्यांना एवढा अंदाज नसतो. जो कोणी डेली साडी वेअर करत असेल त्यांना माहीत असतं की आपल्या गळ्याची खोली किती आहे किंवा रुंदी किती आहे. अशा वेळेस काय करायचं आहे, तुमच्या डिस्प्लेला जे काही ब्लाऊज असतील त्यामधला एखादा ब्लाऊज दाखवायचा, पहा ह्या ब्लाऊजची एवढीशी एवढी पट्टी आहे, ही साडेतीनची आहे, ही चारची पट्टी आहे, मग तुमची जी काय बॅ बॅक साईडची पट्टी असते ती एवढीच असते का यापेक्षा मोठी असते किंवा यापेक्षा कमी असते, असं त्यांना थोडक्यात विचारायचं. मग आपला अंदाज येऊन जातो, हो साडेतीनची यांची असू शकते किंवा चारची असू शकते. आता थोडक्यात ह्या टिप्स आहेत ज्या की तुम्ही कस्टमरला सांगू शकता. म्हणजे ब्लाऊजवरून त्यांना एक अंदाज येतो, हो माझा घरचा ब्लाऊज आहे त्याची एवढीच आहे तर एवढीच घेऊन टाका. पुढचा गळा झाला, मागचा गळा झाला, त्यानंतर आपल्याला घ्यायची असते शोल्डर पट्टी. कस्टमरच्या आवडीनुसार शोल्डर पट्टी घ्या. आता तुम्ही बऱ्याच बायका पाहिल्या असेल ज्या कोणी सिटीमध्ये राहत असेल त्यांना मोठी शोल्डर पट्टी आवडत नाही, म्हणजे अडीचची जर घेतली किंवा पावणे तीनची घेतली त्यांना आवडत नाही. जनरली दोन ते अडीचची शोल्डर पट्टी असते. मग त्यांना विचारायचं किंवा त्यांच्या ब्लाऊजची जेवढी असेल तेवढी घेऊन टाकायची. नॉर्मली दोन ते अडीचच्या दरम्यान असते, दोन सव्वा दोन किंवा अडीच असते. अडीच जर असेल किंवा कस्टमरचे शोल्डर जर असे ब्रॉड असतील माझ्यासारखे तर त्यांना अडीचचीच घ्या. दोनची जर घेतली तर ब्लाऊज काय होतो खालच्या बाजूने उतरतो, त्यामुळे शक्यतो तरी इथे अडीचचं घ्यायचा प्रयत्न करा. आणि जर एकदम अशी लुकडी सुळसुळीत जर बाई असेल तर त्यांना दोनचं शोल्डरसुद्धा बसतं. तर हे झालं शोल्डर पट्टीबाबत. आता राहतो तो म्हणजे मुंड्याचं माप कसं घ्यायचं, कारण की मी तुम्हाला सांगितलं होतं ब्लाऊजवरती परफेक्ट असा मुंडा घेता येत नाही, त्यामुळे तुम्ही बॉडीवरती मुंडाचं मेजरमेंट घेतलं तरी चालेल किंवा एक नंबर छाती जर परफेक्ट मेजरमेंट घेतलं तर मुंड्याच्या मेजरमेंटची सुद्धा गरज पडत नाही, तिथेच आपली जी काय मुंड्याची फिटिंग होऊन जाते. मुंड्याचं फिटिंग करताना सुद्धा एकदमच स्टेप जो काय आहे तो असा वरती ठेवून पाठीमागच्या बाजूने पहा, हा जो टेप आहे तुम्ही अशा पद्धतीने गोलाकार तुम्हाला घेऊन दाखवलेला आहे. जिथपासून आपण बाही जोडलेला आहे तिथपासूनच तुम्हाला जे काही मुंडा आहे तो मोजायचा आहे. अशा पद्धतीने मुंड्यामध्ये सुद्धा बोट वगैरे ठेवायची काही गरज नाही, पटकन आपल्याला मुंड्याचं मेजरमेंट सुद्धा भेटतं आणि कस्टमर जे आहे ते समोर उभे असल्यामुळे लगेच आपल्याला मुंडा लक्षात येतो. जो काही मुंडा असेल त्याचं जर हाफ केलं म्हणजे सोळाचा मुंडा जर पूर्ण आला तर आपल्याला आठचं मेजरमेंट म्हणजे तिथं येतं. जर समोरचा मुंडा आठचा आणि पाठीमागचा आठचा असा सोळाचा मुंडा आपला तयार होतो. जनरली हे जे मुंड्याचं मेजरमेंट असतं ते सातच्या पुढंच असतं, जे काही बायका असतील त्यांचं हाफ मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. समजा चौदाचा शोल्डर असू शकतो, चौदापेक्षा जर लहान मुली वगैरे असेल तर त्यांचा कमी येतो, त्यामुळे त्या शो जो काही मुंडा असेल त्याचा निम्मा आपल्याला मेजरमेंट करून जे काय आहे पुढून मोजून जी काही फिटिंगची टीप आहे ती मारावी लागते. आता जसं आपण ब्लाऊज वगैरे शिवायला घेऊ त्यावेळेस तुमच्या परफेक्टली लक्षात येईल. तर थोडक्यात आता कोणकोणती मापं मी बेसिकली तुम्हाला सांगितली, उंची, एक नंबर छाती, दोन नंबर छाती, त्यानंतर कंबर, बाही, दंडघेर, त्यानंतर शोल्डर पट्टी आणि मुंड्याचं माप, ही सर्व जी काही मेजरमेंट आहे, पुढचा गळा आणि मागचा गळा, ही सर्व मापं तुमच्या लक्षात आली असेल होपसो. जरी यातला तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ थोडासा छोटा होईल पण हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला बॉडीवरती आणि ब्लाऊजवरती परफेक्ट मेजरमेंट घेता येईल त्यावेळेस तुम्ही ब्लाऊजमध्ये कुठेही चुकत नाही आणि तुमचं जे काही पेपर कटिंग आहे ते प्रॉपर होतं. त्यासाठी हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. नक्कीच तुम्हाला खूप जास्त याची मदत होईल आणि तुम्ही सुद्धा कोणी तुमच्या शेजारी वगैरे असेल तर त्यांची त्यांच्यावरती म्हणजे प्रॅक्टिस करू शकता. त्यांचं मेजरमेंट घेऊन पहा, त्यांच्या ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊन पहा, त्याच्यामध्ये किती डिफरन्स येतो ते सुद्धा पहा, म्हणजे तुमच्या लगेचच लक्षात येईल की नेमकं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे.
तर चला, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. जर तुमच्या काही शंका वगैरे असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा किंवा समोर एखादा व्यक्ती घेऊन त्याचं मेजरमेंट मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर चला, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. So take care friends and bye.